जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 16 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारण 10 ते 15 हजार क्रेटची झाली. साऊ या व्हरायटीला 350 ते 375 बाजारभाव मिळाला. इतर व्हरायटीला 200, 250, 300 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला, परंतु साऊला 350 ते 375चा बाजारभाव मिळाला. अर्थात हा जो बाजारभाव आहे हा एक नंबर प्रतीच्या टोमॅटोचा आहे. गेल्या 3-4 दिवसांपासून पाऊस पडत असल्यामुळे शेतकरी वर्गाची मोठी धांदळ उडते, परंतु नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळेल या अपेक्षेने आजूबाजूच्या तालुक्यातून, जिल्ह्यातून या ठिकाणी टोमॅटो विक्रीला येत असतात. 16 सप्टेंबर 2025 रोजी साऊ या व्हरायटीला 350 ते 375 रुपयाचा बाजारभाव मिळाला. हा 20 किलो टोमॅटोचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर मेघदूत आर्यमान 108 ह्या व्हरायटीला 250, 250, 300 इथपर्यंतचा बाजारभाव मिळाला. साऊ या व्हरायटीला थोडा बाजारभाव आज वाढलेला आहे. नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित असल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना टोमॅटो विक्रीला आणण्याचा कल अधिकचा असतो. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, आडतदार, व्यापारी मंडळी, या ठिकाणी काम करत असलेले कर्मचारी योग्य प्रकारे नियोजन करत असल्यामुळे शेतकरी वर्ग समाधान व्यक्त करतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं नारायणगावचं टोमॅटो मार्केट आता संपूर्ण महाराष्ट्राबरोबरच भारतामध्ये या टोमॅटो मार्केटची ख्याती होऊ लागलेली आहे. या ठिकाणी टोमॅटो खरेदी करण्यासाठी विविध राज्यामधून व्यापारी येत असतात. 16 सप्टेंबर 2025 रोजी साऊ या व्हरायटीला 350 ते 375 रुपयाचा बाजारभाव मिळाला. इतर व्हरायटीला 200 ते 250 रुपयाचा बाजारभाव मिळाला. पावसाळी वातावरण आहे. शेतकरी बांधवांनो, वाहन सावकाश चालवा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. 200 पासून 300. व्हरायटी?
ते चांगली माल येते समजा.
साऊला काय बाजारभाव मिळतोय?
साव आहे 300, 350.
300, 350. आर्यमान?
अरे मन कमी आहे, 250.
108.
ते 250, 275.
गेलेले आहेत. थोडंसं मध्यंतरी एक 2-4 दिवसापूर्वी जे बाजार डाऊन झाले होते, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी तोडला नसेल कदाचित, किंवा 2-3 दिवस जरा पाऊस पण चालू होता, आवकमध्ये घट झालेली आहे. कालपासूनच आवकेत घट झाली होती, आज पण जरा आवक थोडीशी कमी आहे. एक 50-60 रुपयांनी बाजारभाव वाढलेला आहे. जे चांगला माल आहे तो मेघदूतचा वगैरे आर्यमानचा आहे. मेघदूत गेले 250, 275, एखादा वकल जे नवीन आहे ते 300 रुपयापर्यंत गेले.
नाही, मेघदूतला बाजारभाव काय मिळतो? साऊ?
साऊला पण त्याच पटीत बाजार आहे. आर्यमान येथे थोडंसं 200-250 रुपयाच्या आसपास.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.